आई आणि वडील हे मानवी जीवनाच्या दृष्टीने अत्यंत आगळे वेगळे स्वरूप आहे, आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे, अविभाज्य घटक आहे मानवी जीवनाचे. आई वडील अत्यंत महत्त्वाचे व्यक्तिमत्व आहेत. आई आणि वडील हे घरामध्ये असणं म्हणजे त्या घराला फार मोठा आधार असणं. ज्याच्या घरामध्ये आई आणि वडील नाहीत त्यांना आई आणि वडिलांचं महत्त्व विचारा. खरं म्हणजे आपल्याला आईचं प्रेम मिळावं किंवा आपल्याला आईने जीव लावावा, आपल्या घरामध्ये आपल्या परिवारामध्ये आई वडील असावे याच्यात नवल विशेष आश्चर्य नाही. तर प्रत्यक्षात भगवंतसुद्धा त्या गोष्टीला अपवाद नाही. भगवंताला सुद्धा असं वाटतं आपल्याला सुद्धा आई वडील, आईची माया, वडिलांची माया, प्रेम मिळावं. कृष्णचरित्राचा विचार करायचा झाला तर कितीतरी ठिकाणी आई वडिलांचे प्रसंग आहेत. कृष्ण परमात्म्याच्या बालपणीतला प्रसंग आहे गोकुळातला. ज्यावेळेस अक्रूर मथुरेतून कृष्ण परमात्म्याला नेण्याकरता गोकुळामध्ये येतो, गोकुळामध्ये नंदबाबांच्या घरी पोहोचल्यानंतर संपूर्ण गोकुळ दुःखामध्ये आहे आणि यशोदा सुद्धा खूप दुःख व्यक्त करते. कसं तरी संध्याकाळचं जेवण करते, जेवण कृष्णाला खाऊ घालते. अक्रूर पाहुणा म्हणून आलेला असतो, सगळ्यांना जेवण वाढते, पण यशोदा जेवत नाही. यशोदेला दुःख होतं आणि या गोष्टीचं ज्ञान कृष्ण बालरूपात जरी असले पण त्यांच्या लक्षात येतं आईला दुःख झालेलं आहे. संध्याकाळी झोपण्याची वेळ येते, नित्याप्रमाणे कृष्ण परमात्मा यशोदेजवळ झोपतात. यशोदेला झोप नाही, कृष्ण परमात्मा झोपलेला आहे. रात्री अर्ध्या रात्री उठलेले आहेत आणि बाहेर गेल्या, रडतायत. कृष्ण परमात्म्याच्या लक्षात आलं आई रडते, आईला झोप नाही. कृष्ण बाहेर आला, आई का रडते? मी तुला सोडून कायमचा चाललो नाही, तुला भेटण्याकरता पुन्हा केव्हा तरी येईलच की, तू काळजी करू नको, दुःख करू नको. पण यशोदा मात्र रडते. रडता रडता यशोदा काय म्हणते ऐका. यशोदा म्हणाली, कृष्णा तुला खोड्या करण्यावरून, त्रास दिल्यावरून तुला मी फार शिक्षा केली असेल, बोलली असेल बाळा, मला क्षमा कर. आणि कृष्णा जाता जाता माझी एकच मागणी तुझ्याकडे आहे, तेवढी गोष्ट जर तू विसरलास तर मला फार बरं वाटेल. कृष्णाने सांगितलं, आई कोणती गोष्ट आहे? यशोदेने सांगितलं, कृष्णा एक दिवसचा प्रसंग आहे, तू फार त्रास द्यायला लागला म्हणून मी तुला काय करायचं ठरवलं, उखळाला बांधायचं ठरवलं. काय करायचं ठरवलं? उखळाला बांधायचं ठरवलं. तू बांधला जात नव्हता, चरित्र भाग मोठा आहे, परंतु कृष्णाने शेवट यशोदा माईला दया आली आणि कृष्ण परमात्म्याने स्वतःला बांधून घेतलं. कृष्णा तेवढीच घटना कोणती, मी तुला एक दिवस उखळाला बांधलं ना, एवढी घटना तुला विसरावी लागेल. यशोदा अपराधी आहे स्वतःला भूमिकेत समजते आणि मग मात्र माझ्याकडून चूक झाली म्हणून तुला तेवढी गोष्ट विसरावी लागेल. कृष्ण परमात्मा म्हणाला, आई मी सगळं विसरेल, पण तू मला उखळाला बांधलेलं कधीच विसरणार नाही आहे. आईचं प्रेम. पुढचं सांगतो तुम्हाला.